आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये, नातेवाईकांमध्ये किंवा मंडळीमध्ये असे लोक आहेत की ज्यांचं अजून तारण झालेलं नाही, जे देवाकडे अजून वळलेले नाही. आणि अशांसाठी आपण प्रार्थना करतो की त्यांनी देवाकडे वळावं, त्यांचं तारण व्हावं. पण तारण न झालेल्या लोकांसाठी प्रार्थना कशी करावी आणि काय करावी हा आजचा आपला विषय आहे. तीमथ्यला पहिले पत्राचा अभ्यास करत असताना आज आपण दुसऱ्या अध्यायात पोहोचलो आहोत आणि आजचा विषय आहे सुवार्तावादी प्रार्थना. सुवार्तावादी प्रार्थना आणि शास्त्रभाग आहे पहिले Timothy दोन आणि वचनं एक ते आठ. पहिले Timothy दोन एक ते आठ. आणि या ठिकाणी पौल असं लिहितो, तर सर्वात प्रथम हा बोध मी करतो की सर्व मनुष्यांसाठी विनंत्या, प्रार्थना, रदबदल्या व ईशोपकार स्मरण करावे, राजाकरिता व सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांकरिता करावे, यासाठी की आपण सर्व सुभक्तीने व गंभीरपणाने शांतीचे व स्वस्थपणाचे असे आयुष्यक्रमण करावे. हे आपला तारणारा देव याच्या दृष्टीने चांगले व स्वीकारावयास योग्य आहे. त्याची इच्छा आहे की सर्व मनुष्यांचे तारण व्हावे आणि त्यांनी सत्याच्या पूर्ण ज्ञानास पोहोचावे. कारण एकच देव आहे आणि देव आणि मनुष्य यांच्यामधील ख्रिस्त येशू हा मनुष्य एकच मध्यस्थ आहे. त्याने सर्वांसाठी मुक्तीचे मोल म्हणून स्वतःला दिले, याची साक्ष यथाकाळी देणे आहे. या साक्षीसाठी मला घोषणा करणारा व प्रेषित, मी सत्य बोलतो, लबाडी करीत नाही. विश्वास व सत्य या संबंधी विदेशी लोकांचा शिक्षक असे नेमिले. माझी इच्छा अशी आहे की प्रत्येक ठिकाणी पुरुषांनी राग व विवाद यांचा स्पर्श होऊ न देता पवित्र हात उच्च करून प्रार्थना करावी. पहिले Timothy दोन आणि वचनं एक ते आठ. आता पवित्र शास्त्रामध्ये अनेक असे उदाहरणं आहेत आणि इतिहासामध्ये की ज्यांनी तारण होण्यासाठी त्यांच्या लोकांसाठी प्रार्थना केली. आणि जुन्या काळात देखील आपल्याला असे अनुभव आढळतात की ज्यांचं तारण झालेलं नाही, ज्यांनी देवाकडे अजून जे वळलेले नाही त्यांच्यासाठी प्रार्थना करावी. तारणाच्या कक्षेच्या बाहेर असलेल्या माणसांकरिता केलेल्या प्रार्थनांची अनेक उदाहरणं पवित्र शास्त्रात आहेत. उदाहरणार्थ गणना चोवीस चौदा आणि एकोणावीसमध्ये मोशेने अशी प्रार्थना केली, तुझा थोर तुझ्या थोर दयेनुसार मिसर देशापासून येतपर्यंत जशी तू या लोकांना अधर्माची क्षमा केली तशी यावेळीही त्यांच्या अधर्माची क्षमा कर. पाप करणाऱ्या इस्रायली लोकांकरिता देवाने त्यांची क्षमा करावी म्हणून मोशेने प्रार्थना केली.
संदेष्टा शमूएल यांनी इस्रायलाच्या उद्धाराकरिता प्रार्थना केली. पहिला शमूएल सात तीन ते पाच. यानंतर इस्रायल लोकांनी राजा व्हावा अशी मागणी हवा अशी मागणी केली तेव्हा त्यांना दटावून तो म्हणाला, तुमच्यासाठी प्रार्थना करायची सोडून देणे हा परमेश्वराचा अपराध माझ्या हातून न घडो. मी तुम्हास चांगला व सरळ मार्ग दाखवतो. पहिलं शमूएल बारा आणि वचन तेवीस. आणि त्यानंतर दानियेलाने देखील त्याच्या लोकांना देवाने क्षमा करावी म्हणून प्रार्थना केली. दानियल नऊ सतरा ते एकोणावीस. यास्तव आता हे आमच्या देवा, आपल्या सेवकाची प्रार्थना व विनवणी ऐक. तुझ्या ओसाड पडलेल्या पवित्र स्थानावर आपला मुखप्रकाश पाड. हे प्रभू, तू आपल्या प्रित्यर्थ हे कर. हे माझ्या देवा, कान दे, ऐक. आपले नेत्र उघडून आमचा झालेला विध्वंस पहा व तुझे नाम ज्या नगरास दिले आहे ते पहा. आम्ही आपल्या विनवण्या आमच्या धार्मिकतेस्तव नव्हे तर तुझ्या विपुल करुणास्तव तूच पुढे मांडतो. हे प्रभू ऐक, हे प्रभू क्षमा कर, हे प्रभू ऐक, कार्य कर, विलंब लावू नको. हे माझ्या देवा, तुझे नगर व तुझे लोक यांना तुझे नाम दिले आहे म्हणून तुझ्याच प्रित्यर्थ हे मागतो. दानियल नऊ सतरा ते एकोणावीस. आणि त्यानंतर पावलाने देखील त्याचे इस्रायली बांधव यांचं तारण व्हावं म्हणून प्रार्थना केली. रोमकरास पत्र दहा आणि वचन एक तो असं लिहितो, बंधुजन हो, त्यांच्याविषयी माझी मनीषा म्हणजे इस्रायलाविषयी माझी मनीषा व देवाजवळ विनंती अशी आहे की त्यांचे तारण व्हावे. तर पहा, जुन्या काळात देखील तारण न झालेल्या लोकांसाठी प्रार्थना करावी याचा उल्लेख आहे आणि त्यांच्यासाठी प्रार्थना विविध लोकांनी केलेली आहेत. आता पावलाने तीमथ्याला इफिस येथे राहण्यास सांगितलेलं आहे आणि इफिसमधील मंडळी पुन्हा सुस्थितीत आणावी या हेतूने पावलाने तीमथ्याला इफिसमध्येच राहण्यास सांगितले. पहिल्या अध्यायात प्रास्ताविक अभिप्रायानंतर तीमथ्याने ज्या विशिष्ट जबाबदाऱ्या पार पाडावायच्या होत्या त्यांची रूपरेषा पावलाने त्याला सांगितली. अगदी प्रथम मंडळीने तिची सुवार्ता प्रसार सेवेची जबाबदारी व त्या दृष्टीने प्रार्थनेचे महत्त्व जाणून घेणे आवश्यक आहे. आणि या मंडळीला अशा प्रकारची सुवार्तावादी प्रार्थना करण्यास समजावे म्हणून पावलाने या विषयाचे पाच मुद्दे मांडलेले आहेत. कारण सुवार्ता प्रसार करण्या अगोदर ज्या ठिकाणी सुवार्ता प्रसार आणि ज्यांना करायचा त्यांच्यासाठी प्रार्थना करणं आवश्यक आहे. आणि ह्या प्रार्थनेबद्दलचे पाच मुद्दे या ठिकाणी पावलाने मांडलेले आहेत. पहिला मुद्दा आपल्याला दुसऱ्या अध्यायाच्या पहिल्या वचनात आढळतो.
तो म्हणतो की सर्वात प्रथम हा बोध मी करतो की सर्व मनुष्यांसाठी विनंत्या, प्रार्थना, रदबदल्या व उपकार स्मरण म्हणजे उपकार स्मरण करावे. म्हणून पहिला मुद्दा आहे सुवार्तावादी प्रार्थनेचे स्वरूप. आता हे प्रार्थनेचे स्वरूप जी सुवार्तावादी प्रार्थना आहे की ती प्रार्थना कोणासाठी आहे? सर्व मनुष्यांसाठी. आणि त्या प्रार्थनेमध्ये काय तीन गोष्टी आहेत, विनंत्या, प्रार्थना व रदबदल्या. आता विनंत्या या शब्दाचा मूळ अर्थ आहे कमतरता किंवा एखादी गोष्ट कमी असणे. या प्रकारची प्रार्थना गरजेच्या पोटी निर्माण होते. ज्या गोष्टीची कमतरता जाणवते तिची पूर्णता करण्यासाठी आपण देवाकडे विनवते विनवणी करतो. हरवलेल्या मानवांच्या समुदायाची कल्पना करता ही गरज किती विस्तृत आहे हे जाणून सुवार्तावादी प्रार्थनेसाठी आपण गुडघे टेकतो. दुसरी गोष्ट, दुसरा शब्द आहे रदबदल्या किंवा रदबदली. हा शब्द फक्त येथे व चौथ्या अध्यायाच्या पाचव्या वचनात नव्या करारात आपल्याला आढळतो. आणि या शब्दाचा मूळ अर्थ असा आहे दुसऱ्या कोणाबरोबर असणे किंवा त्यांच्यामध्ये सामील होणे असा होतो. सहभागी होणे किंवा सामील होणे म्हणजे ज्यावेळेस आपण रदबदल्या करतो त्यावेळेस आपण त्यांच्यासाठी मध्यस्थी करतो, त्यांच्यामध्ये आपण सहभागी होतो. सुवार्तावादी प्रार्थना ही मनाचा थंडपणा, अलगपणा किंवा व्यक्ती भावविरहित वृत्ती नाही, तर आपण त्यांच्यामध्ये सहभागी होणं याविषयी. आणि मग ईशोपकार स्मरण हा सुवार्तावादी प्रार्थनेचा चौथा मुद्दा आहे. देवाच्या सुवार्ता प्रसाराचा आदेश मान्य केलेला आहे. हरवलेल्या पापी जनांना सुवार्तेच्या द्वारे जर त्यांनी जेव्हा ते सुवार्ता ऐकतात आणि स्वीकारतात आणि तारण होतं त्यावेळेस ते देवाचे आभार मानतात, देवाचं गौरव होतं. म्हणून पहिला जो मुद्दा आहे तो आहे सुवार्तावादी प्रार्थनेचे स्वरूप, की ती सर्व मनुष्यांसाठी आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहे, विनंती आहेत, प्रार्थना आहे, रदबदले आणि उपकार स्मरण. आता दुसरा जो मुद्दा, दुसरा पॉईंट आहे दुसऱ्या वचनाचा, पहिलं आणि दुसरं वचन बघा, दुसऱ्या अध्यायाचं पहिलं आणि दुसरं वचन, सर्व मनुष्यांसाठी, राजाकरिता व सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांकरिता, म्हणजे काही ठराविक नाही तर सर्व. म्हणजे दुसरा मुद्दा आहे सुवार्तावादी प्रार्थनेचा विस्तार. विस्तार की ही प्रार्थना कोणासाठी का? तर सर्व मनुष्यांसाठी. आणि त्याच्यामध्ये सत्ता अधिकारी आले आणि हे सर्व आले. सर्व मनुष्यांसाठी प्रार्थना कराव्या. स्वार्थ केंद्रितता, स्वार्थ किंवा स्वकेंद्रितता यांचा स्पर्श प्रार्थनेला नसावा. सुवार्ता सांगणे किंवा सुवार्तावादी प्रार्थना करणे हे निवडक लोकांकरिता मर्यादित असू नये. विश्वास न ठेवणाऱ्या यहुदी लोकांना सुवार्ता सांगताना पेत्राने प्रेषितांची कृत्ये तीन सव्वीस या वचनात म्हटले की देवाने आपल्या सेवकाला उठून प्रथम तुमच्याकडे पाठविले यासाठी की त्याने तुम्हा प्रत्येकाला तुमच्या दुष्कर्मापासून वळून जाण्याचा आशीर्वाद द्यावा. तीताला पत्र दोन अकरामध्ये असं लिहिलेलं आहे की सर्वांना देव केलेल्या तारणाचा स्वीकार करतील अशी आपण प्रार्थना करावी. सर्व मनुष्यांसाठी, सर्वांसाठी का? कारण तारण जे प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे ते सर्वांसाठी आहे, सर्व मनुष्यांसाठी आहे. आता या ठिकाणी काही विशिष्ट लोकांसाठी म्हणजे सत्ता अधिकारी यांच्यासाठी प्रार्थना करायला सांगितलेले आहे. दुष्ट अधिकाऱ्यांना देवाने पदावरून काढून टाकावे म्हणून प्रार्थना करण्यास पौल सांगत नाही. तसेच राजकारणात आपल्याला मान्य नसलेल्या लोकांचे उच्चाटन व्हावे म्हणूनही प्रार्थनेचा आदेश पौल देत नाही. तर विश्वासारे त्यांच्या विश्वासणाऱ्याने त्यांच्या सरकारशी निष्ठावंत व त्यांच्या अधीन राहावे असं शास्त्र शिकवतं. रोमकरास पत्र तेरा एक ते पाच आणि पहिले पेत्र दोन आणि सतरा. राजकारणात ढवळाढवळ करण्यात, पक्षापक्षातील चढाओढीत लक्ष घालण्यात ख्रिस्ती मंडळी जो वेळ व्यर्थ घालवते तो वेळ व ती शक्ती मध्यस्थीच्या प्रार्थनेत जर खर्च केली तर आपल्या राष्ट्रावर त्याचा फार उचित परिणाम झालेला अनुभवास येईल. आपण अनेक वेळा विसरतो की आमच्या युद्धाची शस्त्र दैहिक नाहीत, तर तटबंदी जमीनदोस्त करण्यास ती देवाच्या दृष्टीने समर्थ आहे. दुसरे करिंथ दहा आणि चार. राष्ट्राचा उद्धार करण्यासाठी पाप्यांचे तारण व्हावे यासाठी विश्वासाच्या प्रार्थनेची गरज आहे. आणि मग पौल पुढे असं लिहितो की अधिकाऱ्यांसाठी का प्रार्थना करावी? कारण सत्ता अधिकार हे देवाने नेमलेले आहे. आपण अधिकाऱ्यांच्या व सत्तेच्या अधीन राहावे, त्यांच्याकरिता प्रार्थना करावी याविषयी देवाचे वचन आपल्याला सूचना देते. रोमकरास पत्र तेरा सात आणि आठ या ठिकाणी असं लिहिले आहे की आपण सर्व सुभक्तीने व गंभीरपणाने शांतीचे व स्वस्थपणाचे आयुष्यक्रमण करावे.
आणि मग तो म्हणतो की ज्याचे देणे त्या सर्वांना भरून द्या, ज्याला कर त्याला कर द्या, ज्याला जकात त्याला जकात, ज्याला भय त्याला भय आणि ज्याला सन्मान त्याला सन्मान द्या. रोमकरास तेरा सात आणि आठ. ह्या उदाहरणावरून स्पष्ट होतं की मंडळी, प्राचीन मंडळ्या अतिशय छळाच्या काळातही ख्रिस्ती सत्ताधीशांसाठी प्रार्थना करीत असत. त्या प्रारंभीच्या ख्रिस्ती मंडळाप्रमाणे आपण आपल्या समाजावर प्रभाव पाडू इच्छितो तर प्राचीन मंडळाचे आपण अनुकरण करणे आवश्यक आहे. तिसरा मुद्दा आहे सुवार्तावादी प्रार्थनेचे लाभ. की आपण जर प्रार्थना केली अशा प्रकारे तर त्याचे काय लाभ होतात. दुसऱ्या अध्यायाचं दुसरं वचन बघा, पहिले Timothy दोन आणि वचन दोन. यासाठी की आपण सर्व सुभक्तीने व गंभीरपणाने शांतीचे व स्वस्थपणाचे आयुष्यक्रमण करावे. अथवा शांती ही कोणाला नको आहे? प्रत्येक पक्षाला, प्रत्येकाला, प्रत्येक समाजाला शांती हवी आहे. परंतु ती शांती तेव्हा येईल ज्यावेळेस योग्य सत्ता अधिकारी राज्य करतील, आणि योग्य सत्ता अधिकारी तेव्हा येतील जेव्हा ज्यावेळेस देवाची मंडळी, देवाचे लोक त्यांच्यासाठी प्रार्थना करतील. आता तीताला पत्र तिसरा अध्याय एक एक ते तीन मध्ये पौल असं लिहितो की त्यांनी सत्ता व अधिकार यांच्या अधीन राहावे. आता अधिकारावर असणाऱ्यांकरिता प्रार्थना करणे हे मंडळीच्या सुवार्ता प्रसाराच्या प्रयत्नाकरिता समाजात श्रेयस्कर वातावरण निर्माण करण्यास सहाय्यभूत ठरतं. प्रथमतः आपल्या सर्व नेत्यांकरिता विश्वासार्ह ख्रिस्ती लोक जबाबदारीने नित्य प्रार्थना करतात, तेव्हा नेत्यांच्या विरुद्ध असलेले बंडखोरीचे किंवा दुष्टपणाचे विचार मनातून नाहीसे होतात. त्यामुळे ख्रिस्ताचे सेवक व भक्त हे शांती प्रस्थापित करणारे बनतात, प्रतिकारी नव्हे. आणि पावलाने तीताला हेच लिहिले आहे की त्यांनी सत्ता व अधिकाऱ्यांच्या अधीन राहावे, आज्ञा मानाव्या, प्रत्येक चांगल्या कामाला सिद्ध असावे, कुणाची निंदा करू नये, भांडखोरपणा न करता सौम्य व सर्व मनुष्याबरोबर सर्व प्रकारे नम्रतेने वागणारे असावे, अशी त्यांना आठवण दे. कारण आपणही पूर्वी निर्बुद्धी, अवज्ञा करणारे, बहकलेले, नाना प्रकारच्या वासनांचे व विलासांचे दास्य करणारे, दुष्टपणा, हेवा यात आयुष्य घालविणारे, द्वेषपात्र व एकमेकांचा द्वेष करणारे असे होत. म्हणजे बघा, तीताला पत्र तीन एक ते तीन.
म्हणजे तो म्हणतो की आठवण करा की आपण एकेकाळी त्यांच्यासारखे होतो, पण देवाने आपल्यावर दया केली आणि त्याच्या राज्यात आणला, म्हणून आपण त्यांच्यासाठी प्रार्थना करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि असं केलं तर काय होईल? दुसऱ्या वचनात सांगितलं की आपण सर्व सुभक्तीने व गंभीरपणाने शांतीचे व स्वस्थपणाचे आयुष्यक्रमण आपल्याला करता येईल, शांतता प्रस्थापित. चौथा मुद्दा पौल सांगतो, सुवार्तेवादी प्रार्थनेचे कारण, का प्रार्थना करा. पहिले Timothy दोन तीन ते सात. हे आपला तारणारा देव याच्या दृष्टीने चांगले व स्वीकारावयास योग्य आहे. त्याची इच्छा अशी आहे की सर्व मनुष्यांचे तारण व्हावे व त्यांनी सत्याच्या पूर्ण ज्ञानास पोहोचावे. कारण एकच देव आहे आणि देव व मनुष्य यांच्यामध्ये ख्रिस्त येशू मनुष्य एकच मध्यस्थ आहे. त्याने सर्वांसाठी मुक्तीचे मोल म्हणून स्वतःला दिले, याची साक्ष यथाखाली देणे आहे. या साक्षीसाठी मला घोषणा करणारा व प्रेषित, विश्वास व सत्य या संबंधी विदेशी लोकांचा शिक्षक असे नेमले. हरवलेल्या पापी जनांकरिता आपण प्रार्थना का करावी? या प्रश्नाचे उत्तर या अत्यंत प्रभावी व नाट्यमय उतार्यात आहे. देवाच्या तारणाच्या योजनेसंबंधी पवित्र शास्त्रातील हे सर्वात निश्चित स्वरूपाचे विधान आहे. आता सुवार्तावादी प्रार्थनेची अनेक कारणं या शास्त्रभागात आढळतात. पहिलं कारण हे की सुवार्तावादी प्रार्थना नैतिक दृष्टीने योग्य आहे, की तीच देव देवाच्या दृष्टीने चांगले व योग्य आहे. दुसरी गोष्ट, देवाची इच्छा आहे. ही प्रार्थना देवाच्या इच्छेशी सुसंगत आहे की सर्व मनुष्यांचे तारण व्हावे व त्यांनी सत्याच्या पूर्ण ज्ञानास पोहोचावे अशी देवाची इच्छा आहे. आणि म्हणून ज्यावेळेस आपण तशी प्रार्थना करतो, आपण देवाच्या इच्छेनुसार प्रार्थना करतो. तिसरी गोष्ट की सुवार्तावादी प्रार्थनेत देवाच्या एकमेवतेचा प्रतिबिंब आहे. पवित्र शास्त्रात सर्वात मूळ शिक्षण हे की देव एकच आहे, एकच देव आहे. प्रेषितांची कृत्ये चार आणि वचन बारामध्ये लिहिले आहे की ज्याच्याकडून तारण व्हायचे असे दुसरे नाम आकाशाखाली मनुष्यामध्ये दिलेले नाही. सर्वांनी त्या एकमेव सत्य देवाकडे तारणासाठी यावे हे सुवार्तावादी प्रार्थने प्रार्थनेने सिद्ध होते. आणखी एक गोष्ट ही की सुवार्तावादी प्रार्थना ख्रिस्ताच्या व्यक्तित्वाशी व्यक्तिमत्वाशी सुसंगत आहे की एकच देव आहे आणि देव व मनुष्य यांच्यामध्ये ख्रिस्त येशू हा एकच मध्यस्थ आहे.
आणि आणखी एक गोष्ट की सुवार्तावादी प्रार्थनेमध्ये ख्रिस्ताच्या उद्धार कार्याची परिपूर्णता आहे. त्याने म्हटलं योहान दहामध्ये की मी आपला जीव परत घेण्याकरिता देतो, म्हणून पिता माझ्यावर प्रीती करतो. तो कोणी माझ्यापासून घेत नाही तर मी होऊन तो देतो. मला तो देण्याचा अधिकार आहे व परत घेण्याचाही अधिकार आहे. ही आज्ञा मला आपल्या पित्यापासून मिळालेली आहे. म्हणजे ख्रिस्ताने जे उद्धार कार्य केलं त्या कार्याविषयी, त्या कार्याला अनुसरून ही प्रार्थना आहे. त्याने सर्वांसाठी मुक्तीचे मोल म्हणून स्वतःला दिले, सर्वांसाठी, आणि म्हणून सर्वांना तारण व्हावं ही देवाची इच्छा आहे. आणि म्हणून सर्वांसाठी प्रार्थना करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि मग आणखी एक गोष्ट की सुवार्तावादी प्रार्थनेचा पावलाला नेमून दिलेल्या स्वर्गीय कार्याशी पूर्ण संबंध आहे. सातव्या वचनात पावलाने लिहिले, या साक्षीकरिता मला घोषणा करणारा प्रेषित नेमले. हा शब्द देव आपला तारणार आहे, ख्रिस्त आपला मध्यस्थ आहे व पूर्वीच्या वचनामध्ये सांगितल्याप्रमाणे ख्रिस्ताने पाप्यांच्या पापाबद्दल मोल देण्याकरिता स्वतःचे समर्पण केले, स्वतःचं अर्पण केलं. आणि पाऊल म्हणतो की मला विश्वास व सत्य या संबंधी लोकांचा शिक्षक नेमले. म्हणजे ह्या अशा शब्दात पावलाने त्याच्या सत्यवादी पाचारणाला पुष्टी दिली. तो स्पष्ट गवाही देऊन म्हणतो की मी सत्य बोलत आहे, खोटा नाही. या उतार्यात त्याच्या शिकवण्यावर कुणाला शंका व्यक्त केली, कुणी जर शंका व्यक्त केली तर पाऊल स्पष्ट सांगतो की तो स्वतः खरंच बोलत आहे. म्हणजे पापात हरवलेल्या जगाला सुवार्ता सांगण्यास आपल्यालाही पाचारण केलेले आहे. सर्वांचे तारण व्हावे या देवाच्या इच्छेमुळे पावलाला जशी स्वर्गीय आज्ञा झाली होती त्याच आज्ञेवर आपले पाचारण आधारलेले आहे. आणि सुवार्तावादी प्रार्थना आपल्याला ह्या जबाबदारीची जाणीव करून देते. पाचवी गोष्ट की सुवार्तावादी प्रार्थनेची वृत्ती, दुसऱ्या अध्यायाचं आठवं वचन. आता बघा, सुवार्तावादी प्रार्थनेच्या पाच गोष्टी पाऊल या ठिकाणी सांगतो. पहिल्या वचनात त्या प्रार्थनेचे स्वरूप, दुसऱ्या वचनात त्या प्रार्थनेचा विस्तार, सुवार्तावादी प्रार्थनेचा विस्तार, तिसरी गोष्ट त्या प्रार्थनेचे लाभ, दुसऱ्या अध्यायाचं दुसरं वचन, चौथी गोष्ट की सुवार्तावादी प्रार्थनेचे कारण, वचनं तीन ते सात. आणि पाचवी गोष्ट, पाचवा मुद्दा हा की सुवार्तावादी प्रार्थनेची वृत्ती, दुसऱ्या अध्यायाचं आठवं वचन, पहिले Timothy दोन आणि वचन आठ. माझी इच्छा ही आहे की प्रत्येक ठिकाणी पुरुषांनी राग व विवाद यांचा स्पर्श होऊ न देता पवित्र हस्त किंवा पवित्र हात उंच करून प्रार्थना करावी. आता पौल या ठिकाणी म्हणतो की पुरुषांनी, कारण मंडळीत सामुदायिक उपासना पुरुषांकडून चालवली जात असत. त्यावेळी हरवलेल्या पापी जनांकरिता प्रार्थना करावयाची असताना ती पुरुषांनी करावयाची असते. यहुदी सभास्थानात केवळ पुरुषांना प्रार्थना करण्याची परवानगी असते व तीच प्रथा मंडळीमध्ये पौलाने अवलंबिली. प्रत्येक ठिकाणी हे शब्द पौलाच्या पत्रामध्ये चार चार वेळा आपल्याला आढळतात. दुसरी गोष्ट, तो म्हणतो की पुरुषांनी राग व विवाद यांचा स्पर्श न होऊ देता पवित्र हात उच्च करून, आता हात उंच करून प्रार्थना करण्याची प्रथा जुन्या करारात होती, इस्रायल लोकात होती आणि आजही आहे. त्याचा उल्लेख आपल्याला अनेक ठिकाणी जुन्या करारात आढळतो. परंतु प्रार्थना हात उंच करून करणे, खाली बसून की उभा राहून करणे हे महत्त्वाचं नाही. पण ज्यावेळेस तो म्हणतो की पवित्र हात उच्च करू, म्हणजे ज्या हाताने, जे हात प्रदूषित नाहीत, काही चुकीचे कामं ज्या हाताने केलेले नाही ते, आणि राग व विवाद यांचा स्पर्श होऊ न देता, म्हणजे प्रार्थना प्रभावी होण्यासाठी तो म्हणतो हे आवश्यक आहे. पवित्र हा जो शब्द या ठिकाणी वापरला त्याचा अर्थ आहे अप्रदूषित किंवा अधर्मापासून अकलंकित. हरवलेल्या पाप्यांकरता जे प्रार्थना करतात त्यांनी राग व विवाद यांनी प्रदूषित असता कामा नये. अंतःकरणाने व कृतीमध्ये त्यांनी पवित्र असावे. हरवलेल्या पापी जनाकरता आपण ह्या प्रकारे प्रार्थना करतो का, हा प्रश्न आहे. आणि जर करत नसेल तर आपण केली पाहिजे. सुवार्तावादी प्रार्थनेचा देव सन्मान करतो. स्तेफनाला धोंडमार करणाऱ्यामध्ये तार्ससचा साऊल नामक शाऊल नामक एक तरुण होता आणि त्या थोर ख्रिस्ताचे तारण हे स्तेफनाच्या अखेरच्या प्रार्थनेचे उत्तर असेल का की हे प्रभू, हे पाप त्यांच्याकडे मोजू नका. सुवार्तेचा प्रारंभ सुवार्तावादी प्रार्थनेनेच होत असतो. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.